संगमनेरला आणि त्यांची मागणी एमआयडीसी पाहिजे काय करणार तुम्ही साहेब पंधरा जगतापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल कथाळ यांच्या इथे आणि तिथं आपल्या आदेशानुसार एमआयडीसी जाहीर केलेली आहे अच्छा से संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही नोटिफिकेशन टोशी ते एमआयडीसी नक्की करू आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ आहे का तुम्हाला हॅलो उदय बोल उदय सामनजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं एमआयडीसी पाहिजे जागा द्यायला यार <coop> जिथं जाल तिथं एमआयडीसी मंजूर लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला थोडं पाणी पाहिजे ते म्हणतात धरण मंजूर लोक म्हणतात धरण कस काय होणार नदी नाही नदी मंजूर नदीला पाणी कुठून येणार डोंगर पाहिजे डोंगर मंजूर अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये तुम्हाला फंडे करायची सवय इलेक्शन फंडे थोडे फंडे करता बघा लोक जब भारी आहेत ना त्याला सगळं कळतं लक्षात ठेवा अशी ही, ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो काल सगळं मंजूर होतं